कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधून डॉक्टर चेतन अरुण नरके यांची उमेदवारी निश्चित झाली असली तरी महाविकास आघाडीमधून श्रीमंत शाहू महाराज छत्रपती यांचे नाव चर्चेत आल्याचे चेतन नरके की शाहू महाराज यापैकी एका नावावर 2 दिवसात शिक्कामोर्तब होण्याची शक्यता असल्याची राजकीय वर्तुळात चर्चा आहे. डॉक्टर चेतन नरके गेल्या वर्षभरापासून कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढविण्यासाठी प्रयत्न करत आहेत. त्यांनी या मतदारसंघातील गावे, वाड्या, वस्त्या पिंजून काढल्या आहेत. मतदारांच्या गाठीभेटी घेऊन जनमत जाणून घेतले आहे. त्यांची कोल्हापूर लोकसभा मतदारसंघासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामधून उमेदवारी निश्चित मानली जात आहे. मात्र खासदार शरद पवार आणि माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी महाविकास आघाडीमधून शाहू महाराज हेच तुल्यबळ उमेदवार असल्याचा दावा करीत त्यांना निवडणुकीसाठी पुढे आणत असल्याची चर्चा जिल्ह्यात आहे. कोल्हापूरचे पालकमंत्री हसन मुश्रीफ यांनी शाहू महाराज सर्वांसाठी आदर्श आहेत, त्यांनी निवडणूक लढवू नये असे मत व्यक्त केले आहे. तर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे गटाचे विद्यमान खासदार संजय मंडलिक यांनी मी लढणारच अशी भूमिका घेतली आहे. शाहू महाराज हे माझ्या वडिलांच्या स्थानी आहे, मी त्यांचा आदर करतो. माझ्या माहितीप्रमाणे ते निवडणूक लढवणार नाहीत असे मत व्यक्त केले आहे. मंत्री मुश्रीफ आणि खासदार मंडलिक यांची भूमिका शाहू महाराज मनावर घेतात का असाही प्रश्न समोर येऊ लागला आहे. दरम्यान महाविकास आघाडीने शाहू महाराजांना पहिली पसंती दिली आहे. त्यांनी नकार दिलाच तर अखेरच्या टप्प्यात डॉक्टर चेतन नरके यांची उमेदवारी फायनल असल्याचे बोलले जात आहे. जनमानसामधूनही चेतन नरके यांनाच उमेदवारी द्यावी, अभ्यासू व्यक्तिमत्व आहेतच, शिवाय करवीर मतदारसंघामधून सुमारे 65% मतदान घेणारा एकमेव उमेदवार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. इतर मतदारसंघातून 40 ते 50% मतदार नरके सहज घेऊ शकतात. त्यामुळे नरके हे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातून विजयी होण्याचा मार्ग सोपा असल्याच्या प्रतिक्रिया मतदारसंघातून व्यक्त होताना दिसत आहेत. लोकसभा निवडणुकीचे वातावरण हळूहळू तापू लागले असताना उमेदवारीवर शिक्कामोर्तब करण्यासाठी महाविकास आघाडीच्या नेत्यांमध्ये बैठका होऊ लागल्या आहेत. चेतन नरके मुंबईमध्ये तळ ठोकून आहेत. चेतन नरके यांनाच उमेदवारी मिळावी अशी मतदारांची आशा आहे. स्पीड न्यूजसाठी वरिष्ठ पत्रकार एकनाथ पाटील.